श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावीत असत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी एके दिवशी आई मला रागी भरली होती त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटेल त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मला सुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्षे झाली तरी माहेरी पाठवत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या ह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते पुष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथुर्णावर पडली मी आईला विचारलं आई, विचारल, आई? निजलीस का बरं श्याम अंग दुखत आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कढत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळाव्यास गेलो इकडे वेणू आईला बोलावायला आली आई नजली होती येताना श्यामच्याई आई तुमची वाट पाहत आहे वेणू गोड वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणू ताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहावयास आला वाटत ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे वेणू मला बोलली मी म्हटलं जाणार मग माझे डोळे कोण पोसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले वाईट वाटले ये श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडे नेस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खल्ले व मी सहानेवर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटलं मी काही वड्यासाठी नाही आलो वेणुताई मी हवरा आहे का ग त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेणे अग मला का माया नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असं मला वाटतं पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली असेल ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापित होती पाच मिनिटं गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळानं आई कलथ्याने वड्या काढल्या आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या वेणुने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरडून खा घे मी विराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटतं सदरा काढून दे म्हणजे मी नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणूताईला सदरा काढून दिला तिने फणेरे काढले बायका सुई दोरा वगैरे ज्या चंची सारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही ते शिवले मी सदरा अंगात घातला आणि वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबाक्षीच्या फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही मुले सर्व तिकडे गेलो आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्या बरोबर वेणूही आली होती श्यामच्या आई वेणुने हाक मारली परंतु आई कोठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंथुर्णावर होती आम्ही एकदम आईजवळ गेलो वेणू म्हणाली निजल्या तशा बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणुने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामशाई बराच आला हो पने भनाली। होता ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणुताई आईला दुपारपासूनच बरं वाटत नव्हतं ती दुपारी निजली होती व तिचे अंग मी चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हाला बोलावयास आले होते तेव्हा तुम्हाला बरं वाटत नव्हतं का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामशाई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकण करीत होते एवढंच श्याम जा बाळ दिवा लाव तिने सांजा झाल्यात आता मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होतं ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असताना वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्यात असत आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अगं अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू बायकांना त्याची काही वाटत नाही अंगात ताप फणफणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोड घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन जा आता तू घरी जा आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईच ना मी वेणूस म्हटलं वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आहे तूच कर वेणुताईने माळ केली व वेणू आईला म्हणाली आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेणे वेड्यासारखं काय बोलतेस तू मला परकी आहेस का जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटलं असतं माहेरच्या माणसास नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सुली म्हणून काय झालं तुला श्याम पारका वाटत नाही तशी मला तू वाटत नाहीस मला त्रास का झाला एवढे समाधान वाटले आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जाहो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व म्हणाली श्याम तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडघुलीभर तुझ्या जवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झालं नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झालं परंतु वेणूने ते ऐकलं नाही तिने विस्तव पेटवला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधन येताच भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झालं मी म्हटलं वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर हो आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून तुला अशी आई मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आला आई ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरवून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप पाठवतात वेणूची आई व माझी आई दोघीही निघून गेल्या वेणू सुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात